आपण प्रत्येकाला आपल्या जीवनात सकारात्मक बदल घडवण्यासाठी प्रेरणा आणि मार्गदर्शनाची आवश्यकता असते. स्वामी समर्थ महाराज यांचे विचार आणि वचन नेहमीच त्याच्या अनुयायांना प्रेरित करतात. चला तर मग आजच्या या शुक्रवारी आपण स्वामी समर्थ महाराज यांच्या 50 जीवन बदलणाऱ्या सकारात्मक वचने जाणून घेऊया. स्वामी समर्थ महाराज यांचे वचन म्हणजे तुमचा प्रत्येक विचार तुमच्या आयुष्यात एक नवा वळण घेऊन येतो. हे लक्षात ठेवा की आपले विचार सकारात्मक असले पाहिजे. एकदा एक भक्त स्वामींच्या आश्रमात आला. त्याला जीवनातील अनेक अडचणी भासत होत्या. स्वामींनी त्याला सांगितले, तुला जे हवे आहे ते मिळवण्यासाठी सकारात्मकतेने विचार कर. भक्ताने त्या वचनीनुसार विचार केला आणि त्याची समस्या हळूहळू कमी झाली. तर आपण पण जाणून घेऊया त्या 50 शुभ विचार. तर त्या आधी सगळ्यांनी बोला अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आजचा दिवस नवीन संधी आहे. कथा. एकदा एक तरुण व्यक्ती आपल्या करिअरबद्दल चिंतित होता. स्वामींनी त्याला सांगितले, प्रत्येक दिवस एक नवीन संधी असते. त्याने त्या विचारात नवीन प्रोजेक्टवर काम सुरू केले आणि त्याला यश मिळाले. मी माझ्या ध्येयांवर लक्ष केंद्रित करतो. कथा. एक भक्त आपल्या उद्दिष्टांच्या मागे धावत होता, पण त्याला थोडा गोंधळ झाला. स्वामींनी त्याला सांगितले, ध्यान केंद्रित कर. त्याने लक्ष केंद्रित केल्यावर त्याच्या ध्येयात प्रगती साधली. सकारात्मक विचार माझ्या आयुष्यात सामील होत आहे. कथा. एक महिलेने आपल्या समस्यांवर विचार सुरू केला. स्वामींनी तिला सकारात्मकतेने विचार करण्याचा सल्ला दिला. तिने स्वतःमध्ये बदल करून तिच्या जीवनात सकारात्मकता आणली. मी जेव्हा प्रयत्न करतो तेव्हा स्वामींचा आशीर्वाद माझ्यासोबत असतो. कथा. एक विद्यार्थी परीक्षा देण्यापूर्वी चिंतित होता. स्वामींनी त्याला म्हटले, तुझ्या प्रयत्नांसोबत स्वामींचा आशीर्वाद आहे. त्याला यश मिळाले. माझ्या मनात विश्वास आहे, त्यामुळे मी सर्व काही साध्य करू शकतो. कथा. एक उद्योजक आपल्या व्यवसायात संघर्ष करत होता. स्वामींच्या वचनीनुसार त्याने विश्वास ठेवला आणि व्यवसाय यशस्वी केला. मी आज आनंदी आणि शांत आहे. कथा. एक व्यक्ती नेहमी तणावात असायचा. स्वामींनी त्याला सांगितले, आनंद आणि शांती स्वीकारा. त्याने जीवनातील छोट्या गोष्टींमध्ये आनंद शोधायला सुरुवात केली. सर्व संकटांवर मात करण्याची ताकद माझ्यात आहे. कथा. एक तरुण संकटात होता. स्वामींनी त्याला सांगितले, तू खूप शक्तिशाली आहेस. त्याने संघर्ष केला आणि त्यात यश मिळवले. प्रेम आणि करुणा ही माझी शक्ती आहे. कथा. एक समाजसेविका नेहमी इतरांच्या मदतीसाठी तत्पर होती. स्वामींनी तिला सांगितले, तुला प्रेमाने कार्य कर. तिचे कार्य समाजात परिवर्तन घडवणारे ठरले. प्रत्येक अडचण एक नवीन शिकवण आहे. कथा. एक विद्यार्थी आपल्या आयुष्यात नैराश्य अनुभवत होता. स्वामींनी त्याला सांगितले, अडचणी शिकवण देतात. त्याने नवे ज्ञान मिळवले आणि यशस्वी झाला.
मी माझ्या स्वप्नांचा पाठलाग करतो. कथा एक कलाकार आपल्या कलाकृतींमध्ये अडचणीत होता. स्वामींच्या मार्गदर्शनानुसार त्याने स्वप्नांचा पाठलाग सुरू केला आणि मोठा यश मिळवला. माझ्या जीवनात सदैव उत्साह आहे. कथा एक व्यक्ती नेहमी उदास असे. स्वामींनी त्याला सांगितले, उत्साहाने जग. त्याने जीवनातील प्रत्येक गोष्टीत उत्साह शोधला. माझ्या मनाची शक्ती अमर्याद आहे. कथा एक शालेय विद्यार्थी आपल्या क्षमतांवर संशयित होता. स्वामींनी त्याला सांगितले, तुला आपल्या मनात शक्ती आहे. त्याने आपली गुणवत्ता सिद्ध केली. मी आत्मविश्वासाने जगतो. कथा एक महिलेला सामाजिक परिस्थितीमुळे आत्मविश्वास कमी झाला होता. स्वामींनी तिला सांगितले, तू शक्तिशाली आहेस. तिने आत्मविश्वासाने पुढे जाण्याचे ठरवले. आजचा दिवस मी सकारात्मकतेसाठी समर्पित करतो. कथा एक व्यक्ती प्रत्येक शुक्रवारी सकारात्मकता मनाशी बोलत असे. स्वामींच्या प्रेरणेनुसार त्याने त्याला सकारात्मकता अनुभवायला सुरुवात केली. स्वामींचा आशीर्वाद सदैव माझ्यावर आहे. कथा एक भक्त आपल्या अडचणींवर चिंतित होता. स्वामींनी त्याला सांगितले, तुला कोणतेही संकट भयंकर नाही. त्याने विश्वास ठेवला आणि संकटातून बाहेर पडला. मी अज्ञाताचा सामना करतो. कथा एक उद्योजक नव्या प्रोजेक्टवर काम करत होता. स्वामींनी त्याला दिलासा दिला, तू अज्ञातात प्रवेश करत आहेस. त्याने यश मिळवले. प्रत्येक श्वासात मी आनंद अनुभवतो. कथा एक महिलेने जीवनाच्या लहान लहान गोष्टीत आनंद शोधायला सुरुवात केली. स्वामींनी सांगितले, आनंद अनुभव. आज मी नवीन गोष्टी शिकणार आहे. कथा एक विद्यार्थी नव्या कौशल्यांची शिकवणी घेत होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने ज्ञान मिळवले. माझ्या जीवनात चांगल्या गोष्टींचा प्रवाह आहे. कथा एक व्यक्ती आपल्या जीवनात चांगल्या गोष्टींवर लक्ष केंद्रित करत होता. स्वामींच्या प्रेरणेनुसार त्याला चांगले अनुभव आले. मी धैर्याने पुढे जातो. कथा एक व्यक्ती आपल्या करिअरमध्ये अडचणींचा सामना करत होता. स्वामींनी त्याला धैर्याने सामोरे जाण्याचा सल्ला दिला. त्याने धैर्याने पुढे गेला. सकारात्मकतेने माझे मन भरले आहे. कथा एक व्यक्ती नेहमी नकारात्मकतेमध्ये राहत होता. स्वामींनी त्याला सांगितले, सकारात्मकतेचा स्वीकार करा. त्याने सकारात्मकता स्वीकारली आणि त्याचे जीवन बदलले. मी सर्व समस्यांचे समाधान शोधतो. कथा एक व्यक्ती आपल्या समस्यांवर विचार करीत होता. स्वामींनी त्याला सांगितले, समाधान शोध. त्याने यशस्वीपणे समस्या सोडवल्या. माझ्या कृतींनी दुसऱ्यांना प्रेरणा मिळेल. कथा एक समाजसेवक इतरांना मदतीसाठी प्रयत्नशील होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने इतरांना प्रेरित केले. मी सदैव नव्या संधींना स्वीकारतो. कथा एक उद्योजक नेहमी नव्या गोष्टींमध्ये प्रयोग करत होता. स्वामींच्या प्रेरणेनुसार त्याने अनेक नव्या संधी स्वीकारल्या. प्रत्येक दिवस एक नवीन प्रारंभ आहे. कथा एक व्यक्ती आपल्या अडचणींवर विचार करत होता.
स्वामींनी त्याला सांगितले, प्रत्येक दिवस नवीन प्रारंभ आहे. त्याने एक नवीन सुरुवात केली. मी दिलेल्या वचनांची पाळणी करतो. कथा एक व्यक्ती नेहमी वचनांची पाळणी करीत होता. स्वामींच्या वचनीनुसार त्याने आपल्या वचनांची महत्त्वता समजून घेतली. माझे मन शांत आहे आणि मी केंद्रित आहे. कथा एक विद्यार्थी अभ्यास करताना चिंतित होता. स्वामींनी त्याला सांगितले, शांत राहा आणि केंद्रित राहा. त्याने शांतीमध्ये अभ्यास केला आणि यश मिळवले. मी सर्वांसोबत सकारात्मकता शेअर करतो. कथा एक व्यक्ती नेहमी इतरांमध्ये सकारात्मकता वाढवण्याचा प्रयत्न करत होता. स्वामींच्या प्रेरणेनुसार त्याने सर्वांना प्रेरित केले. मी स्वामींच्या मार्गदर्शनाने पुढे जातो. कथा एक भक्त स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवून जीवनात प्रगती करत होता. स्वामींच्या मार्गदर्शनामुळे त्याने यश मिळवले. संकटातही मी शांती राखतो. कथा एक व्यक्ती संकटात होता. स्वामींनी त्याला सांगितले, शांती राख. त्याने संकटातही शांती अनुभवली. माझ्या आयुष्यातील प्रत्येक क्षण अनमोल आहे. कथा एक व्यक्ती नेहमी काळजीत राहत होता. स्वामींच्या वचनीनुसार त्याने प्रत्येक क्षणाची महत्त्वता जाणली. मी इतरांना प्रेम आणि सहानुभूती देतो. कथा एक व्यक्ती इतरांच्या मदतीसाठी तत्पर होता. स्वामींनी त्याला सांगितले, प्रेमाने वाग. त्याचे कार्य समाजात बदल घडवले. आजचा दिवस माझा आहे. कथा एक व्यक्ती आपल्या जीवनात सकारात्मकता स्वीकारत होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने दिवसाचे महत्त्व समजून घेतले. माझ्या विचारात चांगली शक्ती आहे. कथा एक विद्यार्थी प्रत्येक गोष्टीत नकारात्मक विचार करत होता. स्वामींनी त्याला सांगितले, सकारात्मक विचारांचा स्वीकार कर. त्याने सकारात्मकता स्वीकारली. मी नेहमी प्रगती करण्याचा प्रयत्न करतो. कथा एक व्यक्ती आपल्या जीवनात प्रगती करण्याचा प्रयत्न करत होता. स्वामींच्या प्रेरणेनुसार त्याने प्रगती साधली. मी प्रत्येक क्षणाचे महत्त्व समजतो. कथा एक व्यक्ती आपल्या जीवनात प्रत्येक क्षणाचे महत्त्व जाणून घेत होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने जीवनाचा आनंद घेतला. माझ्या आयुष्यात चांगले परिवर्तन होत आहे. कथा एक व्यक्ती आपल्या जीवनात बदल घडवण्याचा प्रयत्न करत होता. स्वामींच्या प्रेरणेनुसार त्याने सकारात्मक बदल घडवले. मी सर्व प्रकारच्या चांगल्या गोष्टींसाठी तयार आहे. कथा एक व्यक्ती चांगल्या गोष्टींच्या प्रतीक्षेत होता. स्वामींनी त्याला सांगितले, तू तयार राहा. त्याने चांगल्या गोष्टी स्वीकारल्या. मी उत्साहाने जीवन जगतो. कथा एक व्यक्ती नेहमी निराश असे. स्वामींच्या वचनीनुसार त्याने उत्साहाने जीवन जगायला सुरुवात केली. प्रत्येक दिवसाचा प्रारंभ सकारात्मकतेने करतो. कथा एक व्यक्ती प्रत्येक दिवसाची सकारात्मकता स्वीकारत होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने सकारात्मक जीवन जगायला सुरुवात केली. मी जीवनातील अडचणींना सामोरे जातो. कथा एक व्यक्ती अडचणींचा सामना करत होता. स्वामींनी त्याला सांगितले, समोर जा. त्याने धैर्याने सामना केला.
स्वामींच्या विचारांमुळे माझा विश्वास वाढतो. कथा: एक भक्त स्वामींच्या विचारांनी प्रेरित होता. त्याने विश्वास ठेवला आणि यश मिळवले. माझा मन स्थिर आणि स्पष्ट आहे. कथा: एक व्यक्ती मानसिक गोंधळात होता. स्वामींनी त्याला सांगितले, मन स्थिर ठेव. त्याने स्थिरतेत शांती अनुभवली. मी सर्वांना आपल्या प्रेमाने भरतो. कथा: एक व्यक्ती इतरांच्या मदतीसाठी तत्पर होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने प्रेमाने सर्वांना समजून घेतले. आजचा दिवस माझा आनंद देणारा आहे. कथा: एक व्यक्ती आपल्या जीवनात आनंद शोधत होता. स्वामींच्या प्रेरणेनुसार त्याने आनंद अनुभवायला सुरुवात केली. मी नेहमी सर्जनशीलतेसाठी तयार आहे. कथा: एक कलाकार नवीन गोष्टी करण्यात उत्सुक होता. स्वामींनी त्याला सांगितले, सर्जनशीलतेचा स्वीकार कर. त्याने आपली कला आणखी वृद्धिंगत केली. प्रत्येक विचाराची शक्ती मोठी आहे. कथा: एक विद्यार्थी प्रत्येक विचारात ताकद शोधत होता. स्वामींनी त्याला सांगितले, सकारात्मक विचारांचा स्वीकार कर. त्याने जीवनात प्रगती साधली. मी जिथे जातो तिथे सकारात्मकता आणतो. कथा: एक व्यक्ती आपल्या आजूबाजूच्या लोकांना सकारात्मकतेने प्रेरित करत होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने सर्वांमध्ये आनंद पसरवला. आज मी माझ्या स्वप्नांसाठी एक पाऊल उचलणार आहे. कथा: एक युवक स्वप्नांच्या दिशेने जात होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने धाडसाने पुढे जाऊन आपली स्वप्न पूर्ण केली. मी प्रत्येक विचारात स्वामींचा आशीर्वाद अनुभवतो. कथा: एक भक्त नेहमी स्वामींच्या आशीर्वादावर विश्वास ठेवत होता. त्याच्या जीवनात स्वामींचा आशीर्वाद सतत अनुभवत होता. मला ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या शक्य आहेत. कथा: एक विद्यार्थी आपल्या क्षमतांवर विश्वास ठेवत होता. स्वामींच्या वचनीनुसार त्याने विचारांच्या शक्तीवर विश्वास ठेवला. आज मी सामर्थ्यवान आणि धाडसी आहे. कथा: एक व्यक्ती नेहमी आपल्या धाडसात कमी होता. स्वामींनी त्याला सांगितले, तू सामर्थ्यवान आहेस. त्याने धाडसाने जीवनात पुढे गेले. मी सर्वांसोबत प्रेमाने वागतो. कथा: एक व्यक्ती इतरांना प्रेमाने वागायला शिकत होता. स्वामींच्या मार्गदर्शनाने त्याने प्रेमाचा महत्त्व समजून घेतला. माझ्या मनात कोणतीही नकारात्मकता नाही. कथा: एक व्यक्ती नकारात्मक विचारांमध्ये फसला होता. स्वामींनी त्याला सांगितले, सकारात्मकतेचा स्वीकार कर. त्याने नकारात्मकतेला दूर ठेवले. मी नेहमी प्रगती करत राहतो. कथा: एक व्यक्ती आपल्या जीवनात प्रगती साधत होता. स्वामींच्या प्रेरणेनुसार त्याने सतत प्रगती केली. मी आजचा दिवस गोड करू इच्छितो. कथा: एक व्यक्ती जीवनात गोडवा शोधत होता. स्वामींनी त्याला सांगितले, गोडवा शोध. त्याने प्रत्येक दिवस गोड करायला सुरुवात केली. स्वामींची कृपा माझ्यावर नेहमी आहे. कथा: एक भक्त नेहमी स्वामींच्या कृपेवर विश्वास ठेवत होता. त्याच्या जीवनात स्वामींचा आशीर्वाद सदैव होता. स्वामी समर्थ महाराज यांचे हे वचन केवळ प्रेरणादायक नसून ती आपल्याला आपल्या जीवनात बदल घडवण्यास सक्षम बनवतात.
शुक्रवारी या सकारात्मक विचारांच्या भांडारात सामील व्हा आणि आपल्या आयुष्यातील परिवर्तनाची सुरुवात करा. हे वचन आपल्या जीवनात प्रगती आणि आनंद आणतील यावर विश्वास ठेवा. आपण आपल्या जीवनात बदल घडवू शकतो. चला तर मग आजचा दिवस सकारात्मकतेसाठी समर्पित करूया. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडली तर व्हिडिओला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. आणि हो मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ तर पाहता पण चॅनलला सबस्क्राईब करत नाही, असं करू नका. चॅनलला सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.